मैत्रिणींनो, तुमचं dishwasher आतून हळूहळू खराब होत आहे हे तुम्हाला माहिती आहे का? आणि अशा काही चुका जो की तुमचा dishwasher लवकर खराब करू शकतो. तिसरं म्हणजे Bad smell तुमच्या dishwasher मशीनमधून येतोय का? तर या सर्वांची काय कारणं आहेत आणि आपलं Machine कसं मेंटेन ठेवायचं, त्याची कसं काळजी घ्यायची, क्लीनिंग कसं करायचं, हे सगळं आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत dishwasher cleaning and maintenance. जर dishwasher व्यवस्थित क्लीन आणि मेंटेन ठेवला नाही तर भांडी नीट स्वच्छ होत नाही, तसंच Machine रिझल्टसुद्धा खराब देतं आणि मशीनमधून वाससुद्धा येतो, Machine लवकर खराब होतं. म्हणूनच आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे dishwasher कसं क्लीन करायचं, तसंच रोज, आठवड्याला, महिन्याला काय काय काळजी घ्यायची हे सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम आपण पाहूया डेली मेंटेनन्स म्हणजे रोज घ्यायची काळजी. आता dishwasher वापरल्यानंतर काही छोट्या छोट्या गोष्टी केल्या मोठे प्रॉब्लेम्ससुद्धा आपल्याला टाळता येतील. जसं की भांडी डिशवॉशरमध्ये ठेवण्याआधी अन्नाचे कण काढणे. आता जसं की मी इथे तुम्हाला दाखवते की दुधाचं पातेलं आहे किंवा भाजीचं काही पातेलं आहे, यामध्ये जे काही फूड पार्टिकल्स उरलेले असतात हे सगळे आपण काढून टाकायचे आहेत. म्हणजे काय होईल की हे अन्नाचे कण आपल्या फिल्टरमध्ये जाऊन बसतात आणि त्याचा वास आपल्याला येत राहतो. मग नंतर त्यापेक्षा मग आपण आत्ताच जर घेताना थोडंसं भांडी सिंकमध्ये टाकून ठेवली आणि मग ती नुसती विसळून जरी घेतली तरी ते फूड पार्टिकल्स निघून जातात. त्यानंतर दुसरं आहे, वॉश कंप्लीट झाल्यावर डोर 5 ते 10 मिनटं उघडं ठेवायचं आपल्याला. काय होतं की आपण त्यातनं गरम हवा बाहेर येत असते, त्यामुळे आपण ते बंदच ठेवतो. पण थोडंसं 5 मिनटं Machine ज्यावेळेस तुमचं ऑफ होतं त्यानंतर थोडंसं मशीनचं डोअर थोडंसं ओपन ठेवायचे 5 ते 10 मिनटं, म्हणजे ती पूर्ण वाफेसहित तो वाससुद्धा तुमचा निघून जातो. तसंच तिसरं आहे, जे रबर असतं गॅस्केटचं, कोरड्या कपड्याने ते पुसून घ्यायचं आहे. हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे कोणतं ते, त्यापूर्वी मी तुम्हाला सांगते आहे की काय काय काळजी घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं की त्यातनं वाससुद्धा येणार नाही आणि त्या रबरला एक प्रकारचं फंगस लागतं, ते सुद्धा लागणार नाही. तर पहा, इथे मी दाखवते आहे तुम्हाला की भांडी पूर्ण क्लीन करूनच मी लावते आहे. आता पूर्ण क्लीन म्हणजे काय, तर जे मोठे पार्टिकल्स असतात अन्नाचे ते सगळे काढून टाकायचे. बाकी तुम्हाला काही फक्त करपलेली वगैरे जर भांडी असतील तर तुम्हाला ती घासणीने घासावी लागतील.
आता पुढचं काय, तर आठवडा ते 15 दिवसांनी काय काळजी घ्यायची, तर फिल्टर क्लिनिंग हे आठवडा 15 दिवसांनी तुम्हाला करावंच लागेल. डिशवॉशरमधला फिल्टर सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. 15 दिवसातनं एकदा फिल्टर बाहेर काढून तो गरम पाण्याने धुवा किंवा नॉर्मल जे नळाखाली तुम्ही धुतलं तरी चालेल. ब्रशने अडकलेले पदार्थ काढावे लागतात. लक्षात घ्या, फिल्टर जर खराब असेल ना तर भांडी कितीही चांगल्या प्रोग्रॅमने धुतली तर ती क्लीन होणार नाही. तर चला आपण कसं Machine clean करायचं हे आता पाहूयात. सर्वप्रथम आपण मेन स्विच काढून घ्यायचा आहे आणि मगच क्लीनिंगला सुरुवात करायची आहे. त्यानंतर पहा, हे Machine आहे आणि वरच्या रॅकला हे जे आर्म्स आहेत हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता LGचा जो आहे dishwasher त्याचं फक्त वरचे आर्म हा आर्म निघतो, खालचे जे 4 आर्म्स आहेत ते निघत नाही. तर पहा मी कसं काढलेलं आहे, एका साईडला फिरवलेला आहे अँटी क्लॉकवाईज आणि मग तो आर्म निघालेला आहे. त्यानंतर हे बघा, हे जे रबरचे जे तुम्हाला मगाशी म्हटलं गॅस्केट्स असतात, हे आपण बघा व्हाईट व्हाईट तुम्हाला दिसत असेल, मी जवळून दाखवते आहे तुम्हाला दोन्ही बाजूनी. तर हे जे आहे ना हे फंगस धरायला सुरुवात करतं नंतर. हे फक्त आत्ता पांढरं पावडरसारखं त्याला आलेलं आहे. तर हे आपण असं एकदम सॉफ्ट कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे. थोडासा ओला केला तरी चालेल, पण मग ओला केला असेल तर तुम्ही थोडा वेळ ओपन करून ठेवायचे Machine. तर बघा मी थोडंसं ओलं करून पूर्ण ते जे रबरी आहे गॅसकेट्स ते पूर्ण क्लीन करून घेणार आहे, पुसून घेणार आहे आतल्या बाजूनी पण. याने काय होईल की ह्या रबराने सुद्धा गरम असतं आतमधले सगळ्या गोष्टी, तर ते सगळं गरमईमुळं याला वास येतो आणि त्या शिवाय त्याला फंगस पण लागतं. तर त्यामुळे हे तुम्ही साफ करा, 1-2 दिवसांनी का होईना पण ते थोडंसं पुसून घ्या हे रबर गॅस्केट्स. त्यानंतर इथून जे आपल्याला दिसतंय ते म्हणजे वाफ ज्यातून येते, आपले जे हाय टेम्परेचर वाफ, ते सुद्धा मी नॉब्स पूर्ण क्लीन करून घेतलेले आहे, ज्याला की होल आहेत. त्यानंतर आपण जिथं जाळी बसवतो किंवा आपलं जे डोर आहे डिशवॉशरचं ते सुद्धा बाजूने क्लीन करून घेतलेलं आहे पूर्ण. याच्या बाजूनी सुद्धा बघा थोडं थोडं आपण म्हणतो असं खराब व्हायला लागतं, काही ना काही पार्टिकल्स म्हणा किंवा काय असं द्या. त्यानंतर डिटर्जंटचं जे डिस्पेन्सर आहे ते सुद्धा फडक्याने पुसून घेतलेलं आहे मी सगळ्या बाजूनी. डोअरसुद्धा पुसून घेतलेला आहे. आता शक्यतो हे डोअर आणि आतला जो ड्रम आहे हा जास्ती क्लीन करावा लागत नाही, कारण हा ज्यावेळेस आपण Machine ऑन करतो तेव्हा क्लीन होतं. आता पहा हे तुम्हाला रबराचं दाखवते आहे मी गॅस्केट्स, हे कसे क्लीन झालेले आहेत पहा.
पहिले सुरुवातीला जेव्हा दाखवलं त्याच्यामध्ये व्हाईट असं पावडरसारखं जमा झालं होतं, पण आता ते पूर्ण क्लीन झालेलं आहे. आता त्यानंतर हे जे रॅक आहेत हे सुद्धा पहा, हे दाखवलं नव्हतं मी कोणत्याच व्हिडिओमध्ये, तर हे आपल्याला ॲडजस्ट करता येतात. तुमची भांडी जर उंच असतील हाईटला तर तुम्ही ते खाली घेऊ शकता आणि वरतीसुद्धा ॲडजस्ट करू शकता, किंवा खालची जर जाळीमध्ये उंच भांडी असतील तर तुम्ही हे वरचं रॅक वरच्या साईडला ॲडजस्ट करू शकता. आता हे सुद्धा मी थोडंसं कपड्यांनी पुसून घेणार आहे. आता हे रॅक जास्ती क्लीन करायची गरज नाही, कारण प्रत्येक सायकलमध्ये हे भांड्यांसोबत त्याच्यावरती सुद्धा गरम पाणी पडत असतं, तर ते क्लीन होत असतं. जास्ती काही क्लीन करायची गरज नाही, पण आपण क्लीन करतोय तर थोडंसं त्यावरती सुद्धा मी हात फिरवते आहे. तर हे रॅकसुद्धा मी क्लीन करून घेते. जिथे आपले आर्म्स लावलेले असतात, फॅन जे लावलेले आहेत तिथल्या बाजूला थोडंसं क्लीन करून घ्या. हे पहा, हे खालच्या साईडने सुद्धा मी करून घेणार आहे. तर आता हा जो खालचा रॅक आहे ना तो मी काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर बाजूचा जो स्टीलचा ड्रम आपल्याला म्हणता येईल तर ते सुद्धा मी फडक्याने क्लीन करून घेते आहे सगळ्या बाजूने. आता हा खालचा आर्म्स जो आहे ना हा निघत नाही, हा फिक्स आहे, त्यामुळे मी तो कापडाने थोडासा क्लीन करून घेते आहे. वरती सुद्धा एक छोटं आर्म्स नाही आहे त्याला, तर ते सुद्धा क्लीन करून घेते आहे मी. आता हे जे आहे हे म्हणजे फिल्टर आहे, जिथून की आपले फूड पार्टिकल्स इथे जाऊन अडकतात. तर हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे, जसं की मी मगाशी सांगितलं. तर हा आपल्याला अँटी क्लॉकवाईज फिरवून बाहेर काढायचा आहे. तर पहा, तुम्हाला मी दाखवते. हे मी क्लीन करत असते त्यामुळे जास्ती खराब तुम्हाला दिसणार नाही. तर पहा, असा क्लीन करायचा आहे. तर मी आपलं कोणतंही डिशवॉशर जेल घ्या तुमचं भांडी घासण्याचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून मग हे सगळे जे पार्ट्स आहेत आपले फिल्टरचे ते क्लीन करायचे आहेत. लक्षात घ्या की आपला जो बार असतो भांडी घासायचा किंवा जो काही साबण तुम्ही वापरत असाल तर तो वापरू नका, कारण ह्या फिल्टरमध्ये तो लागून राहू शकतो.
तसाच, आणि क्लीन पण नीट होणार नाही तो फिल्टर. त्यामुळे तुम्ही असा एखादा सॉफ्ट ब्रश जुना वापरू शकता आणि अशा टाईपचा स्क्रॉच बाईट वापरू शकता. तर पहिल्यांदा मी दाखवते ते म्हणजे हा फिल्टर. तर हा जो फिल्टर आहे ना, याला ही जी बाजूनी स्टीलची जाळीसुद्धा आहे, तर यातून हा फिल्टर आपण आधी बाहेर काढून घेऊयात. हा असा बाहेर बाजूला केलेला आहे, वेगळं केलेलं आहे. आणि हे जे आहे जाळी स्टीलची, ही आपण थोडीशी त्या जेलनी क्लीन करून घेऊयात. लक्षात घ्या, काही बाजूनी थोडंसं कट हात होऊ शकतो, तर ती काळजीपूर्वक तुम्ही घासून घ्या. त्यानंतर हा फिल्टर आहे. तर पहा, हा फिल्टर अगदी बारीक जाळी आहे त्याची, तर हा आपल्या विम बारनी तो घासायचा नाही, कारण त्याच्यामध्ये साबणाचे काही कण किंवा भाग राहू शकतो, त्यामुळे तुम्ही ह्या जेलनी साफ करा. पहा, मी घासून घेते आणि आपलं जो जाळी आहे ती तुम्ही एका सॉफ्ट ब्रशनी घासून घेऊ शकता आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूनी. तर पहा, मी तुम्हाला दाखवते आहे कसा ब्रशनी क्लीन करायचा. तर पहा, हा फिल्टर आपण क्लीन करताना वाहत्या पाण्याखाली धरायचा आणि व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा, म्हणजे छोटे छोटे जे काही पार्टिकल्स असतील ते सुद्धा अगदी क्लीन होऊन जातील. तर हा सगळ्यात महत्त्वपूर्ण भाग आहे की मशीनमध्ये वास येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हा फिल्टर आहे. हा जर क्लीन केला ना वेळेत तर तुमच्या मशीनमधनं अजिबात Bad smell येणार नाही. तर आता ही मोठी जाळीसुद्धा स्टीलची क्लीन करून घेणार आहे आपण. त्यानंतर हे आहेत आर्म्स. तर हे पहा, हे जे काही शार्प तुमच्याकडे काही ऑब्जेक्ट असेल की जसं की सुई, पिन, तर त्यांनी तुम्ही क्लीन करायचं. तर मी सुईचे मागच्या बाजूनी करणार आहे, कारण पुढची बाजू खूप टोकदार आहे. तर असे जे होल्स असतात आर्म्सला त्याच्यामध्ये टाकून तुम्ही ती क्लीन करून घ्यायचं आहे, कारण की या छोट्या याच्यातून पाण्याचा प्रेशर येत असतं बाहेर, तर याच्यामध्ये फूड पार्टिकल्स जाऊन बसतात क्लीन होताना करताना, तर त्यामुळे ते ओपन करून घ्यायचं आहे. तर प्रत्येक होल बघा व्यवस्थित आपण क्लीन करून घ्यायचं आहे आणि सगळ्या होल्समधून मी आता हे केलं. आणि त्यानंतर हे आर्म्स त्याच लिक्विडने मी थोडेसे स्क्रॉच ब्राईटनी घासून घेतलेले आहे. मागच्या साईडने सुद्धा थोडे होल्स आहेत एक दोन, ते सुद्धा मी क्लीन करून घेणार आहे. आता तुम्हाला मी दाखवते की हे काम कसं करतं. तर ह्याचं नॉबसुद्धा काही पार्ट्स आहेत तो सुद्धा क्लीन करून घ्यायचे आहेत आपल्याला.
आता तुम्हाला मी दाखवते हे आर्म्समधून पाणी कुठून जातं आणि ते कसं बाहेर येतं पहा. आता हे नळाखाली धरल्यानंतर पहा, तुम्हाला मी दाखवते की ह्यातून पाणी असं जातं आणि ह्या होल्समधून असं बाहेर येत असतं पहा. तर त्यामुळे हे जे होल्स असतात ना ते क्लीन करणं फार महत्त्वाचं आहे. तर हे स्प्रे आर्म महिन्यातून 1.5 महिन्यातून एकदा केले तरीसुद्धा चालतात. तर बघा आता हे जे आर्म्स आहेत खालच्या रॅकच्या इथले, हे काही बाहेर आपल्याला काढता येत नाही, तर त्यामुळे हे मी इथे क्लीन करते आहे. सेम जसं पहिले आर्म केले ना तसेच. आता यातून प्रेशरनी पाणी बाहेर येते तर तुम्हाला मी सांगितलंच. हे जर बंद झाली ना तर पाणी सगळ्या भांड्यांपर्यंत पोचत नाही व्यवस्थित आणि भांडी पण मग नीट स्वच्छ आणि क्लीन होणार नाहीत. त्यामुळे हे क्लीन करणं महत्त्वाचं आहे. तर लक्षात घ्या, या स्प्रे आर्ममध्ये तुम्ही असं सुई किंवा पिन वगैरे असं घालू शकता. शक्यतो टूथपिक घालू नका, कारण की टूथपिक जर तुटली तर ती त्यामध्ये होल्समध्ये अडकून बसू शकते. त्यामुळे म्हणजे माझ्या मते तरी तुम्ही अशी पिन किंवा सुई घेऊ शकता. आता हे मी पुसून घेते आहे व्यवस्थित. तर हे झालेलं आहे, Machine एकदम व्यवस्थित आतून क्लीन झालेलं आहे आपलं. तर आता पुढचा गोष्ट म्हणजे dishwasher salt आणि रिन्सेड चेक करणं. आता इथे जे आहे इथे आपण रिन्सेड आणि डिटर्जंट आपण फिलअप करतो, तर हे सुद्धा मी फडक्याने आधी क्लीन करून घेते आहे. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय, तर सॉल्ट आणि रिन्सेड संपल्यानंतर dishwasher इंडिकेशन देतं, पण कधी कधी काय होतं गडबडीमध्ये आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, म्हणजे डायरेक्ट प्रोग्राम चालू करतो, म्हणजे लक्षात येत नाही की Machine इंडिकेशन देत आहे. तर त्यामुळे आपण Machine लावल्यानंतर Machine कोणतं इंडिकेशन तर देत नाही आहे ना, हे एकदा चेक करायचं. सॉल्ट आणि रिन्सेड व्यवस्थित भरलेलं आहे पाहायचं, कारण सॉल्ट कमी झालं तर मशीनमध्ये एक हार्ड वॉटरचा थर जमा होतो, त्यामुळे भांडी स्वच्छ तर होणार नाहीतच, पण भांड्यांवर पांढरे डाग किंवा एक प्रकारचा थर जमा होतो. त्यामुळं हे चेक करणं अगदी महत्त्वाचं आहे की आपलं सॉल्ट किंवा रिन्सेड वगैरे काही संपलं आहे का, त्याचं Machine काही इंडिकेशन देत आहे का. त्यानंतर जो आर्म्स आपण काढला होता तो आपण पुन्हा सेट करूया. वरच्या रॅकचा जो काढला होता तो पुन्हा लावून टाकूया. तर त्यासाठी असा एक नट असतो, तर तो फिट करून टाकू, म्हणजे तो हातानेच फिट करता येतो. जसा काढला तसाच आपल्याला पुन्हा तिथे सेट करायचा आहे.
आता हे सगळं केल्यानंतर तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल की Machine कसं अगदी छान व्यवस्थित काम करतं. पाण्याचं प्रेशरसुद्धा अगदी व्यवस्थित येतं. त्यानंतर हे जे आपण फिल्टर काढला होता हा सुद्धा आपण आता लावून घेऊयात. आता हा फिल्टर आपल्याला असा लावायचा आहे, पण हा डायरेक्ट जर लावायला गेलात ना तुम्ही तर तो फिट होणार नाही, कारण तिथे खालचे जे फॅन्स आहेत ते तिथे अडकून राहतात. आता मी तुम्हाला लावते तर तुम्हाला दिसत असेलच. तर त्यामुळे आपण आधी ही जी स्टीलचं फिल्टर आहे खालची ताटली टाईप जे म्हणू शकता तुम्ही डिश वगैरे, ती आधी फिट करून घ्या. मी तुम्हाला जवळून दाखवते. पहा, ही अशा पद्धतीने आधी फिट करून घ्या तुम्ही आणि मग त्यानंतर मेन जो आपला फिल्टर आहे तो यामध्ये आपण लावू शकतो. फिल्टर ज्यावेळेस आपण क्लीन करतो ना तर बऱ्यापैकी जो Bad smell असतो ना मशीनचा तो बऱ्यापैकी निघून जातो. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपला फिल्टर कायम स्वच्छ ठेवणं. तर हा फिट झालेला आहे. आता त्यानंतर आहे ते म्हणजे आपण जी खालचा रॅक काढला होता तर तो सुद्धा क्लीन करून घेतलेला आहे आपण आधी, आणि मग तो सुद्धा आता व्यवस्थित इथे लावून घेऊयात. त्यानंतर जसं फिल्टर आपण क्लीन करतो त्याचप्रमाणे हा जो इनलेटचा जो फिल्टर आहे हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो सुद्धा क्लीन करणं. आता पहा, मी मेन इनलेटचा टॅब बंद केलेला आहे, पाणी जिथून आपल्या आतमध्ये येतं, आणि तुम्ही बघू शकता बघा या फिल्टरमध्ये कचरा जाऊन बसलेला आहे. पहा, मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. तर बराचसा कचरा असा अडकून बसलेला आहे याच्यामध्ये. आता हा कचरा काढण्यापूर्वी हे फिल्टर पहिले बाहेर काढायचं आहे आपल्याला. तर ते कसं काढायचं मी तुम्हाला दाखवते. एखादी छोटीशी चिमटा वगैरे असेल त्याने तुम्ही काढू शकता, किंवा मग मी कात्री घेतलेली आहे थोडीशी छोटी. तर तो काढताना लक्षात घ्या की त्याचा जो आपण पकडणार आहे जो भाग तो तुटता कामा नये, किंवा मग तुम्ही हाताने थोडंसं कडेला दाबून सुद्धा घेऊ शकता. आता पहा, तुम्हाला दिसत असेल ह्या फिल्टर मी काढलेला आहे. तर पहा किती कचरा जमा झालेला आहे पाण्यातून. तर हा आपण नळाखाली धरून प्रेशरनी पाणी मारून तुम्ही क्लीन करू शकता किंवा ब्रशने सुद्धा क्लीन करू शकता. पहा, झालेला आहे क्लीन आता एकदम. आता हा आपण पुन्हा जसा काढला तसाच आपण यामध्ये फिट करून घेऊया. बघा, तुम्हाला मी पूर्ण दाखवते आहे आणि हा जसा आहे तसाच आपल्याला यामध्ये फिट करायचा आहे. आता ह्या ज्या फिल्टरच्या बाजूने म्हणजे ही जी जाळी आहे याच्या बाजूने एक रबर आहे, तर ते तुम्हाला फिट करायचं आहे. हे काढून मग फिल्टर काढायचं आहे ती जाळी आणि मग त्यानंतर आतमध्ये जाळी बसून मग पुन्हा हे रबर तुम्हाला फिट करायचं आहे. ते व्यवस्थित बसलं नाही तर हे पाईप तुमचा टॅबला नीट लागणार नाही. तर तुम्हाला मी दाखवते लावल्यानंतर. ॲक्च्युली इथे लाईट गेली असल्यामुळे मला मोबाईल पकडायला प्रॉब्लेम होत होता, त्यामुळं मला व्यवस्थित शूट करता नाही आलं. पण हे बघा मी दाखवते आहे तुम्हाला. तर हे रबरसुद्धा फिट केलेलं आहे मी आणि आता हे आपण इनलेटच्या टॅबला फिट करून घेऊयात. जर तुमची ती रबर ची रिंग नीट बसली नसेल तर तुमचा हा पाईप, हा फिल्टर टॅबला फिट होणार नाही. तर त्यामुळं पहिला तो व्यवस्थित बसवायला पाहिजे हवा आणि मगच तुम्ही हे तिथे पाईप फिट करू शकता. आता हा जो स्क्रू आहे ना, हा स्क्रू आपण टाईट करताना ह्याचे जे थ्रेड आहेत ना, हे हाताला थोडेसे रुततात, खूप टाईट करावं लागतं ते, नाहीतर मग यातून पाणी लीक होऊ शकतं. तर यासाठी आपण थोडंसं नॅपकिन वगैरे घेऊन तो तुम्ही टाईट करू शकता. पहा मी थोडासा टाईट करून दाखवते तुम्हाला. बघा इथून पाणी बाहेर येतं असं, त्यामुळे हा एकदम परफेक्ट आपण टाईट करायचा आहे. पहा हाताला थोडासा रुतत होता तो, म्हणून ह्या कापडाने आता हा एकदम इझिली टाईट होतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर इथे घाण बरेच दिवस फिल्टर आपण क्लीन केला नाही तर इथून पाणीसुद्धा लीक होऊ शकतं आपलं, तर ते सुद्धा एक कारण असतं. त्यामुळे हा वेळच्या वेळी क्लीन करणं महत्त्वाचं आहे खूप. तर महिन्यातून एकदा तरी हा तुम्ही क्लीन करा. आता हा एकदम परफेक्ट फिट झालेला आहे. आता Machine cleaningची सगळ्यात लास्ट स्टेप आपण पाहणार आहोत, ती म्हणजे Machine cleaning cycle. तर ही पण महिन्यातून एकदा तुम्ही यूज करू शकता. तर पहा हे जे आपण डिटर्जंट फिलअप करतो त्या ठिकाणी तुम्ही सायट्रिक ॲसिड जे मिळतं आपल्याला हे टाकायचं आहे. आता हे पूर्ण Machine आपल्याला भांडी वगैरे काढायची आहेत, तुमचं जे कटलरी बास्केट आहे ते सुद्धा काढायचं आहे. आणि पहा इथे मी आता हे जे सायट्रिक ॲसिड असतं हे तुम्ही यामध्ये फिलअप करायचं आहे. आता हे 40 ते 45 ग्रॅम आपल्याला फिलअप करायचं आहे. आपल्याला मार्केटमध्ये सहज मिळतं हे. तर हे मी यामध्ये फिलअप केलं आहे आणि आपल्या डिटर्जंटनुसारच टाकून ते आपण बंद करून घ्यायचं आहे. आता हे Machine आपण क्लोज करून आपल्याला जो प्रोग्राम लावायचा आहे तो म्हणजे Machine cleaningचा. तर मी तुम्हाला इथे दाखवते, पॉवर ऑन करायचा आहे. आता इथे जो इंटेन्सिव्ह प्रोग्राम आहे हा तुम्ही क्लिक करून ठेवायचा आहे आणि मग त्यानंतर Machine क्लीनचा हा ऑप्शन तुमचा स्टार्ट होतो. बघा, 1 तास 23 मिनिटाचा हा आहे आणि मग स्टार्ट बटन दाबायचं आहे. आता हा प्रोग्राम चालू झालेला आहे आणि आता इथून पुढे तुमचं Machine आतमधून ॲटोमॅटिकली क्लीन होत जातं. याच्यामुळे काय होतं, पूर्ण जो Bad smell असतो हा आपला जातो. आता सायट्रिक ॲसिडने क्लीन करायची ही पद्धत आहे Machine. तसंच तुम्ही व्हाईट विनेगर यूज करून बाउलमध्ये एका ठेवून तुम्ही अशीच सायकल तुम्ही क्लिनिंगची चालू करू शकता, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. या दोन्ही प्रकारे तुम्ही Machine clean करू शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याने तुम्ही हे करू शकता. तर पहा, हे Machine त्यामुळे अगदी फ्रेश राहतं. आणि मी तुम्हाला दाखवते, आता Machine clean होत आलेलं आहे, पूर्ण एकच मिनिट राहिलेला आहे. आता तोपर्यंत आपण पाहूया हा 1 मिनिट पूर्ण होईपर्यंत तर आपण सर्व्हिस कॉल कधी करायचा आहे. तर हे सगळं करून सुद्धा जर काही मशीनमध्ये प्रॉब्लेम येत असतील, जसं की भांडी नीट साफ होत नसतील, क्लीन होत नसतील किंवा त्यांच्यावर डाग राहत असतील तरीसुद्धा, किंवा पाणी साचत असेल आपल्या ड्रममध्ये, किंवा जास्ती जोरात आवाज, नेहमीपेक्षा नॉर्मल आवाजापेक्षा सुद्धा वेगळा काही आवाज मशीनमधून येत असेल किंवा काही एरर कोड आपल्याला दिसत असेल तर नक्कीच तुम्ही सर्व्हिस कॉल करा. पण आपण स्वतः काही रिपेअर करायला जायचं नाही या व्यतिरिक्तसुद्धा. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहिलं dishwasher cleaning and maintenance. End झाल्यानंतर आपल्याला जे Machine जे बेल वाजते ती दाखवण्यासाठी तुम्हाला मी मध्ये थांबले होते. थोडीशी काळजी वेळेवर घेतली तर dishwasher अगदी लाँग लाईफ चालतं आणि भांडीसुद्धा अगदी स्वच्छ ठेवतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि dishwasher A to Z सिरीजसाठी नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you and bye bye.